जळकोट शहरात काँग्रेस पक्षाच्या वतीने ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी नागरिकांनी मोठा प्रतिसाद देऊन स्वाक्षऱ्या केल्या. तसेच यावेळी तालुका अध्यक्ष मारुती पांडे, शहर अध्यक्ष महेश धुळशेट्टे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आशिष पाटील, मेहताबभाई बेग, राजेश मोतेवाड, संभाजी कोसंबे, व्यंकट केंद्रे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष धनराज दळवे, नगरसेवक संग्राम नामवाड, डॉक्टर सचिन सिद्धेश्वरे, युवक तालुका कार्याध्यक्ष प्रमोद दाडगे, नांदेड विधानसभा निरीक्षक सिद्धार्थ सूर्यवंशी, संभाजी मोरे, नागनाथ देशमुख, श्याम डांगे, ॲडव्होकेट श्रीनिवास मंगनाळे, सुधाकर सोनकांबळे, गणेश चिखले, सोनू मगर, विजय कामसेट्टे, संग्राम कांबळे, प्रदीप राठोड, नवनाथ नामवाड, मोहम्मद मुंडकर, शाहूर बागवान, दयानंद गायकवाड यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहून नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या व सर्व नागरिकांना सहभागी करून घेण्यात आले.